कधी हमीभाव मिळालाच नाही. लोकांचे गटाचे पैसे काढले, सावकाराचं कर्ज झालं, सावकार घराकडे चकरा मारताय. ही शेवटची पेरणी करून झाली, पण पिकाचं काय, शेतीचं काय? स्व स्वप्न आता नजरेआड जाताना दिसतंय. निसर्ग कधी साथ देत नाही, गव्हर्मेंटची कोणती सुविधा भेटत नाही, कर्जाचा डोंगर वाढायचा कधी थांबलाच नाही. घरच्या लेकरांचं काय, त्यांच्या शिक्षणाचं काय? घरी बायको घरी गेली की बायकोमध्ये काय झालंय, काय उत्तर द्यायचं घरच्या लोकांना, हे कोणाच्या लक्षात सुद्धा येत नाही. पण करणार काय, शेवटी आता फाशी घ्यायची वेळ आली आहे. लोकांचं कर्ज फेडायचं कसं याचं विचार करू करू रात्रभर झोप लागत नाही आहे.
बाबा, मला शाळेची फीस भरायला पैसे द्या आणि मला माझ्या बाईंनी आज वर्गाच्या बाहेर काढलं.
थांब बाळा थांब, आपण सावकाराकडे जाऊ, कर्ज काढू, पाहू दिले तर फी भरू.
तुला कर्जाचा हप्ता केव्हा देणार तू आता?
मालक जरासं चार दोन दिवस थांबा, पैसे नाही आहे. हे पहा जमिनीत काही पिकलं नाही आहे, कुठून तरी काहीतरी करून देतो, थोडंसं चार दोन दिवस वेळ द्या.
अरे नाही ना, भराच लागतेच ना, भरल्याशिवाय कसं होईल?
तसं करू नका मालक, मालक तसं करू नका, थोडं थांबा, वेळ द्या आम्हाला.
नाही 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 नाही, द्याच लागते. नाही नाही नाही, आम्ही आता घेतल्याशिवाय जाणार नाही.
मालक तसं करू नका, लहान लहान मुलं आहेत, त्यांच्या शाळेचा प्रश्न आहे, फी भरायला पैसे नाही आहे, कर्जाचा पहिलेच हप्ते भरायचे राहिले आहे.
हो, नाही नाही, आता लहान मुलं काहीच नाही. तुम्हाला आता कर्जाचा हप्ता पंधरा दिवसाच्याच भरा लागते.
माझ्या मरणानं कर्ज फिटेल का?
तुम्ही हे काय करताय? जीवन संपून आम्हाला उघ- उघड्याला पाडता का?
जीवन संपवणं सोपं असतं, पण जगण्यासाठी सुद्धा लढणं गरजेचं असतं. माझी पिढी जाईल, पण पुढच्या पिढीला सुजलाम सुफलाम महाराष्ट्र देण्याची जबाबदारी प्रत्येक शेतकऱ्याची आहे.